Desi Indian Facts, Present, Future and Past by Nitin.
मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
मी नितीन ज्ञाते आपल्या चॅनल देसी इंडियन फॅक्ट्समध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, 3 चरणाचं मतदान जे आहे ते महाराष्ट्रातले पार पडले आणि देशातले पार पडले आणि एक निदर्शनास आलंय की हे जे 3 चरण झाले त्यामध्ये महाराष्ट्रातला मतदानाचा टक्का जो आहे तो खूपच घसरला. आता उद्या म्हणजे दिनांक 13 मेला चौथ्या चरणाचं मतदान होणार आहे, ज्यामध्ये पूर्ण भारतामध्ये 96 जागी मतदान होणार आहे. त्यातले 11 सीट ज्या आहेत त्या महाराष्ट्रातल्या आहेत. त्यासाठी चर्चेमध्ये आपण निमंत्रण केलेलं आहे परळीहून तानाजी देशमुख यांना. नमस्कार आणि जय महाराष्ट्र तानाजी माऊली.
नमस्कार. नमस्कार, नमस्कार माऊली.
आणि पुण्याहून आपल्या बरोबर आहेत शिरीष राखे. शिरीष माऊली नमस्कार आणि जय महाराष्ट्र. शिरीष माऊली, आवाज तुमचा म्यूट आहे.
नमस्कार आणि जय महाराष्ट्र.
तर माऊली, 11 मतदारसंघामध्ये उद्याचं मतदान होणार आहे आणि जसं आत्ता आपण बोलत होतो की 3 मागचे जे चरण झाले त्याच्यामध्ये मतदानाचा टक्का प्रचंड घसरला होता आणि ही एक विरोधी पक्षासाठी म्हणा किंवा जो सत्ताधारी पक्ष दोघांसाठी पुन्हा धोक्याची घंटा होती. तर आशा आहे की आता जे मतदान होईल त्यामध्ये मतदानाचा टक्का निश्चितच वाढेल आणि ह्या 11 मतदारसंघांवरती आपण विस्तृत चर्चा करणार आहोत. तर सुरुवातीला आपण घेऊयात छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये दुरंगी, तिरंगी, चौरंगी अशी लढत पाहायला मिळते असं सध्या चित्र आहे. तिथे शिवसेना अर्थात धनुष्यबाण म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यातर्फे संदीपान भुमरे जे पैठणचे आहेत ते इथून खासदारकीला उभे आहेत, धनुष्यबाण या चिन्हावर ते लढत आहेत. त्या व्यतिरिक्त महाविकास आघाडी तर्फे शिवसेना उद्धव ठाकरे गटातर्फे चंद्रकांत खैरे जे 4 वेळेस इथून खासदार म्हणून राहिलेले आहेत ते रिंगणात आहेत. मागच्या वेळेस खासदार म्हणून निवडून आलेले इम्तियाज जलील साहेब AIMIM तर्फे परत एकदा रिंगणात आहेत. यावेळेस वंचित बहुजन आघाडीची आणि AIMIM ची युती होऊ शकलेली नाहीये, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीतर्फे अफसर खान हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तसंच मागच्या वेळेस चंद्रकांत खैरे यांना पडण्यासाठी कारणीभूत ठरले असं म्हणणं ज्यांच्या बाबतीत म्हणलं जात होतं असे श्रीयुत जाधव हे पण यावेळेस परत एकदा अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. एकंदर पक्षीय बलाबल आणि बाकी सगळ्या स्थिती बघता तानाजी माऊली, ही जी छत्रपती संभाजीनगरची जी निवडणूक आहे ही खैरेंना जड जाईल असं वाटतं का?
माऊली, आपण याआधी एक संभाजीनगरवर थोडी चर्चा केलेली होती, पण
हो हो, आणि तो व्हिडिओ मी लिंकमध्ये टाकणारच आहे.
आता म्हणजे उद्या छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभेचं मतदान होणार आहे.
हो,
तर निश्चितच चंद्रकांत खैरेसाठी ही निवडणूक अतिशय लाभदायक आहे.
बर,
कारण मागच्या वेळेस म्हणजे इम्तियाज जलील यांना वंचित प्लस मुस्लिम असं म्हणजे पाठबळ होतं.
हो.
तर यावेळेस वंचितचा वेगळा उमेदवार आहे आणि तोही मुस्लिम आहे.
हो.
आणि म्हणजे संदीपान भुमरे हे भारतीय जनता पार्टी आणि युतीतर्फे उभे आहेत.
हो.
आणि आताच म्हणजे मराठवाड्यामध्ये जरांगे पाटलांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की मी फक्त पाडण्याचे निर्देश दिलेले आहेत.
बर.
तर त्यामुळं म्हणजे संदीपान भुमरेंना विशेष काही मतदान मिळणार नाही. पण चंद्रकांत खैरेचं मागील 25 वर्षापासूनच म्हणजे नगरसेवक पदापासून ते खासदार, मंत्री आणि त्याचा संभाजीनगरमधील सर्व स्तरातील वावर आणि विशेष म्हणजे ते OBC belongs करतात. तर त्यामुळं त्यांना असं म्हणजे मराठा प्लस OBC आणि काही म्हणजे मुस्लिम मतदान सुद्धा यावेळेस म्हणजे महाविकास आघाडीतर्फे उभे असल्यामुळं त्यांचं पारडं खूप जड आहे. आणि त्यांना म्हणजे इम्तियाज जलीलच म्हणजे फाईट देतील आणि संदीपान भुमरे माझ्या मतानं 3 नंबरला राहतील अशी वस्तुस्थिती आहे. तर यावेळेस म्हणजे निर्विवादपणे चंद्रकांत खैरे संभाजीनगर लोकसभेला निवडून येतील.
बर. शिरीष माऊली, मला असं वाटतंय की हे जे इम्तियाज जलील साहेब जे आहेत त्यांच्या मागे मुस्लिम समुदाय, त्या व्यतिरिक्त सगळ्या समाजाचे, सगळ्या धर्माच्या वर्गातला मोठा मतदार उभा आहे असं एक चित्र परत एकदा दिसत होतं. आणि एक सुशिक्षित उमेदवार म्हणून त्यांची एक प्रसिद्धी आहे आणि सगळ्यांबरोबर त्यांची असलेली जी एक सगळ्यांबरोबर धरून चालण्याची त्यांची एक हातोटी, त्यामुळे त्यांच्या मागे एक मोठा मतदारसंघ आहे. सुरुवातीला असं चित्र निर्माण झालं होतं की मुस्लिम समाजाचा जो मतदार आहे तो मोठ्या प्रमाणात खैरेंना साथ देईल, पण तसं चित्र हळूहळू नंतर विरळ होताना दिसलं आणि इम्तियाज जलील साहेबांनी त्यांच्या प्रचार सभेमध्ये वगैरे सुद्धा बाजी मारली. त्याच्या व्यतिरिक्त एक महत्वाची गोष्ट झाली की काही चंद्रकांत खैरे साहेबांनी काही घोषणा किंवा काही त्यांचे व्हिडिओ असे व्हायरल झाले की ज्याच्यामुळे मुस्लिमेतर समाज जो आहे तो एकवटला गेला आणि तो भुमरेंच्या पाठीमागे गेला. असे दोन वेगवेगळे चित्र जे आहेत ते संभाजीनगरमध्ये दिसत होते. तर ह्या सगळ्या कंडिशनमध्ये तुम्हाला कोणाला येईल असं वाटतंय संभाजीनगरमध्ये? तुमचा आवाज म्यूट आहे.
तुम्ही जे म्हणताय ती तंतोतंत ग्राउंड रियालिटी आहे.
ही आहे ग्राउंड रिअलिटी की चंद्रकांत खैरेंनी आता इमोशनल स्पीच दिलंय किंवा सांगितलंय लोकांना की माझं हा शेवटची संधी आहे, निवडून द्या.
शेवटचं.
परंतु खैरेंची परिस्थिती फारच बिकट झालेली आहे. मी आधीही सांगितलं होतं याच्या आधीच्या व्हिडिओतही, आता तानाजी माऊलीचं आणि माझं मत अगदी विरुद्ध आहे. आता परिस्थिती जी ग्राउंड लेवलला आहे ती परिस्थिती लोकांनी असं ठरवलंय की मागच्या वेळेसची चूक ह्या वेळेस करायला नको, मतदान डिवाइड व्हायला नको आणि त्यामुळे भुमरे हा कॅन्डिडेट नसून मोदी किंवा केंद्रात कोणाला सपोर्ट करायचा आहे त्या दृष्टीने मतदान संभाजीनगरमध्ये होत आहे. आणि त्यामुळे मराठा कन्सॉलिडेशन, ओबीसी कन्सॉलिडेशन आणि सुशिक्षित मतदार ही सगळी मंडळी भुमरेंच्या, आता त्यांचा आवाका, त्यांचं बोलणं, त्यांचं पालकमंत्री किंवा त्यांचं ग्रामीण असण्याचं तो विषय इथे येतच नाही. आता विषय हा चालू आहे की आता आपल्याला मोदींना सपोर्ट करायचा आणि मागच्या वेळेसची चूक रिपीट नाही करायची. तर त्यामुळे भुमरे नंबर 1, जलील नंबर 2 आणि खैरे नंबर 3 ही सिच्युएशन ही संभाजीनगरची आहे.
बरं. बरं बरं. कसं आहे माहिती आहे तानाजी माऊली, ज्या वेगवेगळ्या चॅनल्सवरचे आणि जे प्रत्यक्ष मतदारांना जाऊन ज्या भेटी घेतात आणि त्यांचे जो कौल जाणला जातो त्यामध्ये जेवढे कुठले पाहण्यामध्ये आले, युट्यूबवरचे व्हिडिओ पाहण्यात आले, त्या व्यतिरिक्त जे ग्राउंड रिपोर्ट जे आपल्याकडे आले त्याच्यावरून एक जाणवत होतं की तुम्ही जर वेरूळचा जर मतदारसंघ घेतला, वेरूळ म्हणला किंवा खुलताबाद दौलताबादकडचा एरिया जर बघितला, त्या व्यतिरिक्त पैठणच्याकडचा आणि संभाजीनगरच्या जवळपासचा जो मतदारसंघ जो कुठला येतो, वैजापूर मतदारसंघ, इथे जिथे जिथे लोकांचा कल घेतला गेला तिथे तिथे जास्तीत जास्त लोक जे आहेत ते मोदीचा इफेक्ट जो आहे तो जाणवत होता. म्हणजे आम्हाला जसं आता शिरीष माऊली म्हणत होते की मोदींना आम्हाला वरती न्यायचं आहे, मग irrespective whosoever will be the candidate, हे मात्र खरंच मोठ्या प्रमाणात संभाजीनगरमध्ये तरी ॲटलिस्ट जाणवत होतं. तरी तुमचा होरा हा आहे. आणि मागच्या वेळेस ज्यावेळेस आपलं डिस्कशन झालं होतं त्यावेळेस तुम्ही हे म्हणलं होतात की मुस्लिम मतदारसंघ जो, मुस्लिम मतदार जो आहे तो मोठ्या प्रमाणात खैरे साहेबांच्या बरोबर उभा राहील असं एक चित्र दिसत होतं. पण पुढच्या काळामध्ये तो मतदार जास्तीत जास्त इम्तियाज जलील साहेबांकडे कन्सल्टेटेड झालेला दिसत होता, हे चित्र एक जाणवत होतं. म्हणजे जसं 2-4 न्यूज चॅनल्सनी जो आपला रोशन गेट भाग आहे, चंपा गेट भाग आहे आणि बऱ्याचशा भागांमध्ये जिथे जिथे त्यांनी कौल घेण्याचा प्रयत्न केला तिथे तिथे म्हणजे 10 लोकांमधून 8 लोक जे आहेत ते स्पष्टपणे आम्ही इम्तियाज जलील साहेबांच्या मागे भक्कमपणे उभे आहोत असं सांगताना दिसत होतं. तरी तुम्हाला हा विश्वास वाटतोय की खैरेंना ही निवडणूक सोपी आहे?
अहो, मूळ मुद्दा काय आहे की भुमरेंना फक्त म्हणजे जिथं संभाजीनगरमध्ये असणारा, आपण स्पष्ट बोलायचं म्हणल्यानंतर मराठा जो मतदार आहे आणि जो पूर्णपणे या गव्हर्नमेंटला म्हणजे ज्यांनी चिटिंग केली त्यांच्या विरोधात आहे. इवन आता राव शेजारील म्हणजे जालना जिल्ह्यातील रावसाहेब दानवेंच्या सुद्धा म्हणजे जरी मराठा कॅन्डिडेट असतील म्हणजे रावसाहेब दानवे आणि भुमरे, तरी त्यांना मराठा वोटर्स वोटिंग करत नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि आमचा कॉन्फिडन्स त्या आधारे बळावलेला आहे की ठीक आहे, ओबीसी मतदान भुमरेंना मिळेल, सुशिक्षित मतदान भुमरेंना मिळेल, पण बहुसंख्य मराठा आणि इतर जे मतदान जे आहे ते चंद्रकांत खैरेंच्याच पारड्यात जाईल. आणि ही जी म्हणण्याचं आहे किंवा मागच्या वेळेसची वगैरे चूक वगैरे, तर याचा विचार असं नाही, उलट इम्तियाज जलीलनं म्हणजे जे इतर लोकांचे सुद्धा म्हणजे आदर्श सोसायटीचं प्रकरण असो किंवा एखादी रामनवमीची मिरवणूक असो, तर त्यांनी कुठेही असं म्हणजे म्हणजे प्रदर्शन करू दिलं नाही की मी एक मुस्लिम आहे म्हणून. त्यांनी सर्वांचे काम केले. तर आणि आजच संभाजीनगरचे मला 2-3 क्वालिफाईड लोक भेटले, तर त्यांचं म्हणणं आलं की त्यांचं म्हणजे जे मागच्या निवडणुकीमध्ये एक वाटत होतं की बा इम्तियाज जलील येऊ नये येऊ नये, पण आल्यानंतर त्यांचं जे एकंदर म्हणजे व्यक्तिमत्व दिसलं तर ते काही तेवढं एक्स्ट्रीम नाही आहे.
बरोबर. हो.
त्याच्यामुळं त्याचं काही म्हणजे म्हणजे मी या शिरीष माऊलींच्या मुद्द्यांना खोडतो की ह्यावेळेस चूक करणार नाहीत हा मुद्दा कुठंच नाहीये संभाजीनगरमध्ये.
बरोबर. बर.
जरी ते इम्तियाज जलील निवडून आले तरी ते क्वाईट हॅपी, त्याच्या म्हणजे त्यांना काही त्रास नाही त्या गोष्टीचा. तर ही जी संकल्पना जी आहे ती मला कितपत शिरीष माऊलींची योग्य वाटत नाही.
बर.
आणि मराठा आंदोलनामुळं जे मराठा मतदान आहे आणि कन्नड, वैजापूर, गंगापूर या भागामध्ये निश्चितच चंद्रकांत खैरे वरचढ राहतील ह्या सगळ्यापेक्षा, असं माझं मत आहे. आणि म्हणून त्यांची बाजू भक्कम आहे.
शिरीष माऊली, मी ऑन the contrary, जे तानाजी माऊली म्हणतात त्याच्या ऑन the contrary, Kannada जो आहे त्याच्यामध्ये जाधव साहेबांनी प्रचारामध्ये मुसंडी घेतली आहे हे चित्र स्पष्ट दिसायला लागलं होतं. आणि अजूनही कन्नडकडचा जो मतदार आहे तो कन्सॉलिडेटेडली हर्षवर्धन जाधव साहेबांच्या मागे उभा आहे हे मान्य करावंच लागणार आहे. मागच्या वेळेस हेच बोलणं झालं होतं की हर्षवर्धन जाधव साहेब जे आहेत ते खैरे जे पडले त्याच्यासाठी कारणीभूत ठरले 4,500 मतांनी का होईना. तर ह्या वेळेस जे आहे ते आता महायुतीचा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना तर्फेचा उमेदवार उभा आहे, त्यामुळे जर मागच्या वेळेसची कंडिशन होते असं जर कन्सिडर धरलं तर तो जो भारतीय जनता पार्टीचा मतदार होता तो इकडे जाईल, पण तरीही हर्षवर्धन जाधव साहेब जे आहेत ते मतदान घेतील यात शंका नाहीये. दुसरी गोष्ट जी मला जाणवली की अगेन ऑन the contrary, म्हणजे जे तानाजी माऊली म्हणतात त्याच्या विरुद्ध, मराठा आंदोलनाचा इफेक्ट मला संभाजीनगर ह्या भागामध्ये तेवढा जाणवत नाहीये जेवढा बाकीच्या भागात जाणवतोय. तुमचं काय मत आहे?
हो, नक्कीच. म्हणजे काय आहे, जे तुम्ही जे राईटली सांगितलं की हर्षवर्धन जाधव यांची कन्नडमधून उमेदवारी होती. मागच्या वेळेस लोकसभा मतदारसंघात त्यांनी 2.5 लाखांपेक्षा जास्त मतं घेतली होती.
हो, मोठं मताधिक्य.
मध्यंतरीच्या हर्षवर्धन जाधवांचं इमेज आणि ह्या सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट होऊन त्यांचं जे कन्सॉलिडेशन राहील ते कन्नड पुरतं राहील. आणि कसं होतं, मागच्या वेळेस हर्षवर्धन जाधव, इम्तियाज जलील, चंद्रकांत खैरे आणि आपले काँग्रेसचे ते जैन उमेदवार होते सुभाष झांबड.
हो, सुभाष झांबड.
हा, तर यात मराठा उमेदवार कोणी नव्हता. आता इथे कसं आहे की मराठा उमेदवार भुमरे स्वतः आहे, त्यांनी
बरं. बरोबर.
समन्वयकाची भूमिकाही केलेली आहे.
बरोबर.
तर आणि तुम्हाला माहिती आहे की ND म्हणजे DNA for BJP is OBC votes.
Correct.
OBC votes. आता चंद्रकांत खैरे ओबीसी आहेत का नाही तो विषय संभाजीनगर मतदारसंघासाठी गौण असतो, कारण तिथे शिवसेना आणि हिंदुत्व हे समीकरण असतं. पण आता ऑफलेट सगळ्या कन्सेप्ट झाल्या आहेत, ओबीसी कन्सॉलिडेशन, मराठा कन्सॉलिडेशन आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपनीही प्रचारात बऱ्यापैकी भुमरेंना साथ दिलेली आहे.
बरोबर.
ओबीसी मतदार आहे, मराठा ॲडव्हान्टेज, हर्षवर्धन जाधवांचं झालेली कमी इमेज, या सगळ्या गोष्टींचा फायदा हा भुमरेंना होणार आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि चंद्रकांत खैरेंबद्दल नाराजी आहे, त्यांनी एक इमोशनल कार्ड खेळलाय की ही माझी शेवटची निवडणूक आहे, हे सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर. बरं. परत परत त्यांचे काही व्हिडिओ पण व्हायरल झाले.
परंतु लोकांनी ह्यावेळेस एवढं ठरवलं आहे की आपल्यामध्ये वोट डिव्हिजन नाही होऊ द्यायची, आणि ज्याच्यामुळे इम्तियाज जलील निवडून येतील. तर त्यामुळे लोकांचा माइंडसेट एवढा क्लिअर आहे की मतदान सेनेला, की तो शिंदे सेना असेल का उद्धव उबाठा सेना असेल, ते मतदान वाया जाऊ नये, एकीकडे कन्सॉलिडेट व्हावं म्हणून हे भुमरेंना एज आहे इकडे.
बरोबर. बरोबर, बरोबर. तानाजी माऊली, बघा, तुम्हाला जर आठवत असेल तर एक 2-3 वर्षापूर्वी ज्यावेळेस महाविकास आघाडीची सत्ता होती त्यावेळेस एक मराठा आंदोलन झालं होतं आणि त्यावेळेस जे आहे ते त्या आंदोलकांना काहीतरी धक्काबुक्की झाली होती किंवा अंबादास दानवे साहेब जे आहेत त्यांनी त्या या आंदोलकांच्या विरुद्ध काहीतरी एक तीव्र भूमिका घेतली होती. हे पण एक चित्र आपल्याला त्यावेळेस पाहायला मिळालं होतं. आणि त्या व्यतिरिक्त प्रचाराच्या बाबतीतली जर आघाडी म्हणायची जर झाली तर ज्याप्रमाणे उद्धव ठाकरे साहेबांची सभा झाली होती संभाजीनगरमध्ये, त्याचप्रमाणे बहुतेक त्यापेक्षा जास्त म्हणजे 1-2 दिवस माझ्या मते काहीतरी, correct me if I am wrong, 1-2 दिवस माझ्या मते स्वतः खुद्द शिंदे साहेब आणि ते सगळे तिथे तळ ठोकून होते. तर त्यांनी देखील हा प्रचार जो तो मोठ्या प्रमाणावर केला होता. ह्या सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट खैरेंवरती होणार नाही असं तुम्ही म्हणताय का?
अहो, मुळामध्ये काय माहिती का, की ही निवडणूक जास्त मराठा आंदोलक आणि शेतीविषयक प्रश्न आणि महागाई या मुद्द्यावर जास्त लढल्या चालली आहे. आणि शेतीविषयक प्रश्न पूर्ण आपल्या मराठवाड्यामध्ये एकतर म्हणजे कमी पावसाचं प्रमाण आणि शेतीमालांना जो भाव नाही मिळालेला विदर्भात आणि मराठवाड्यामध्ये जी सध्या म्हणजे सद्यस्थिती ही आहे की शेतीमालाला भाव नसणे हा एक मुख्य मुद्दा आहे. आणि यामुळं म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटवर लोकांची नाराजी जास्त आहे. म्हणजे कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव आणि प्लस मराठा आंदोलन आणि ह्या गोष्टीमुळेच म्हणजे महाविकास आघाडींना म्हणजे आपोआप भरपूर म्हणजे समर्थन मिळत आहे आणि ते सुद्धा प्रत्येक प्रचार सभेमध्ये ह्याच गोष्टीचा उल्लेख करत आहेत. आणि त्यामुळंच मग चंद्रकांत खैरेंना म्हणजे यावेळेसची निवडणूक खूप सोपी गेली. आणि प्रॉपर संभाजीनगरमध्ये सुद्धा असं नाही की म्हणजे खैरेंचं नेटवर्कही चांगलं आहे, चांगले चांगले म्हणजे जरी काही म्हणजे नेते गेले असतील तर प्रत्यक्ष कार्यकर्ते मात्र उद्धव साहेबांसोबतच आहेत हे मी प्रकर्षानं सांगू शकतो की काही म्हणजे तुरळक लोक गेले असतील आणि एक काही क्वालिफाईड लोकांना एक समजा तुम्ही म्हणत असाल किंवा सेंट्रल वगैरे, पण जनरली पूर्ण सहानुभूती उद्धव साहेबांच्या प्रती आहे आणि त्याचंच म्हणजे खैरे साहेबांना फुल सपोर्ट मिळेल असं मला वाटतं.
तर मित्रांनो, ही होती आपली संभाजीनगर विषयीची चर्चा. पण एकंदरीत जे आहे ते जे आपलं तानाजी देशमुख माऊलींनी आणि शिरीष माऊलींनी सांगितलं आणि माझं जे एक मत आहे त्याप्रमाणे जरी हे सध्या कळणं अवघड असेल तरी मला मात्र असं वाटतंय की सध्या एज जे आहे ते भुमरे साहेबांना आहे आणि जर मतांचं जर कशा प्रमाणात मतं मिळतील असं जर पाहायचं असेल तर त्यात भुमरे साहेब आघाडीवर असतील असं एक चित्र दिसत आहे. मात्र तानाजी देशमुख माऊली जे आहे त्यांचं म्हणणं वेगळं आहे. ते म्हणत आहेत की खैरे साहेबांना एज आहे. सुरुवातीला खैरे साहेबांना एज होतं हे कुणी मान्य करेल, पण त्यांच्या म्हणण्यानुसार अजूनही खैरे साहेबांनाच एज आहे. तर आता उद्या जे निवडणूक होईल त्यामध्ये आणि 4 तारखेला जे मतदानाचं मोजणी होईल त्यावेळेस आपल्याला हे नक्कीच कळेल. आमच्या देसी इंडियन फॅक्ट्स या आपल्या चॅनलतर्फे आमची सगळ्यांना मनापासून विनंती आहे की कृपया जास्तीत जास्त मतदानामध्ये भाग घ्या आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि मतदान जे आहे हे फार मोठं एक आपलं लोकसभेचं महापर्व आहे, अवश्य मतदान करा आणि मतदानाचा टक्का वाढवा आणि तुमचं जे काही मत आहे ते मतपेटीमध्ये उद्या नक्की बंद करा. नमस्कार आणि जय महाराष्ट्र.
नमस्कार. जय महाराष्ट्र.
Thanks for watching the video. Please press like and comment on this video. Subscribe to our channel Desi Indian Facts. Don't forget to press bell icon to get our upcoming video notifications. Desi Indian Facts, Present, Future and Past by Nitin.